त्याला त्यांच्याकडे आहे. काय करणं, कॅमेरेवाले दोन दोन लागले, मला नका लागू माहिती झालं. दोघ जण. चला काहीतरी नाश्ता बिष्टा करून येऊ, चला. मी बसतो, लय बॉस दुखायला लागला. हा हा हा, चेस्ट काय होते.
व्हिडिओ नाही निघाला.
वा वा वा.
झाला का?
हा
परत.
झाला.
अरे खरं नाही झाला, परत परत एकदा.
ए बाळा, नाव काय तुझं?
नवनाथ.
काय?
नवनाथ.
नवनाथ. पूर्ण नाव सांग.
नवनाथ.
अरे पूर्ण पप्पांचं नाव.
जाऊ परत एकदा.
पप्पांचं नाव काय?
सायकल कधी घेतली रे?
अरे नवनाथ, पप्पांचं नाव काय?
4-5 दिवस झाले. ये मंगेश तर सोमा.
अरे तुझ्या वडिलांचं नाव काय?
हा.
तुझ्या वडिलांचं नाव
बापाचं नाव काय तुझ्या?
गण्या.
हा आता कसं कळलं?
आणि आडनाव?
आज नाव नाही येत.
बरं, शाळेत जातो का नाही?
नाही.
का बरं? अरे शाळेत का नाही जात?
अजून इथलं नाही.
हां,
इथलं नाही अजून.
इथलं नाही अजून? मग कुठले आहेत तुम्ही? इकडे ये. लय पोरं शाळेत गेली पाहिजे ना हो दादा. जेवढं व्हिडिओ झूम करून कोणाचा तरी व्हिडिओ जवळ करता येतो, तशी माणसं जवळ करता आली पाहिजे
काढतो तेवढा पार्ट 2.
काय वाक्य,
शाळेसाठी, शिक्षणासाठी.
टाळ्यांचं वाक्य आहे ना शिव? होय? टाळ्यांचं वाक्य नाही.
ॲडव्होकेट दिनेश भाऊ.
ज्युनियर शरद पवार, शरद सोनवणे, आदरणीय मुन्ना भाऊ काजी.
ठेव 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 ठेव. अरे देवा,
बघून जा रे, बघून जा, खाली चाबी पासन. तुम्ही त्याला वडील म्हणताय, पप्पाचं नाव म्हणताय, त्याला बाप म्हणल्यावर कळेल.
त्याला काय नाही.
हलून दाखवू शकत नाही.
हळू.
अरे बाळा, शाळेत टाकलं तर जाशील का?
हॅलो, मुन्नाच्या इथं आलोय आत्ताच.
शाळेत जर टाकलं तर जाशील का? नाही जात? हां,
इथं मुन्नाच्या प्लॅन्टवर आहे रे. तू कुठे?
हे यार, का नाही जात? शाळेत नाही गेला तर मग अशी मोठी गाडी कसं काय चालवशील?
आलो मी, थांब.
शाळेत गेला तरच अशा गाड्या चालवता येतात, नाही ते टायरच चालवावं लागेल प्रत्येक वेळेस.
हम्म.
मोठं व्हायचंय का नाही?
हा.
मोठं व्हायचंय ना? पैसे कमवायचेत ना? झालं. राम राम.
राम राम.
काय म्हणता दादा?
काय नाही, आज काय मका घेतली नाही.
अच्छा अच्छा.
जाऊ दे म्हणलं येतो.
मला वाटलं कुस्तीचा आकडा आहे. तिकडे उतरलं, कुस्तीचा आकडा चालू आहे.
कुठं?
उतरला तिकडंच जाऊन आलो आता मी.
हा, बरोबर आहे ना.
दोन होते पाहिलो ना असे, हे निबारचे निबार, हे असे होते.
चला खवाट होते.
Wild life photographer Shubham भाऊ.
काहीतरी.
With dancer. Dance कसा दाखव.
मी दाखवतो ना. हा हा, डान्स, शुभम भाऊंचा डान्स.
मला नाही.
गोडेकर चोला मंडल.
उचला फोन उचला.
नाही नाही, डान्स दाखव ना. ते फोन नाही नाही, प्लीज.
मला डान्स येतच नाही. मी काय मला डान्स येतो का?
प्लीज.